Kembal तीच दहशत पुन्हा ही वेब सिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
Kembal.
अय पुणेकर आल्या का? उर केल्या का? लवकर जायच्या का नाही? लगा नुसतं मला दुसऱ्याच्या लग्नात वरमाई करून उभं केलेस.
अहो आलो आलो आलो.
चल की लवकर. चल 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 चल. नव अजून काय लिपस्टिक पावडर लावायची आहे का तुला?
<laughs> नाही नाही नाही, माझं झालंय सगळे. पावडर कशाला लावतो मी? काय मुलगी आहे का हो?
काय का कपडे काढायचे तिने याव करायचे नुसतं का टायमिंग इथं मला.
चला, अहो चला, उशीर झाला किती वेळ.
हा म्हणजे तूच एक चले शी तुला का एक नाद लागलाय ते कपडे वाटायचा. हा कोणाला कशाचं याड तर ह्याला गाबण्या म्हशीचं याड. हे बघ इथं काहीतरी कपडे येते, इथं बी येते, ह्यातली घे, ची बी घे.
हम्म. हा, एक एक द्या हो, एक एक द्या, बघू द्या मला.
आता काय बघायचे, लगेच लावायचे बी.
तसे नाही, फाटकी नको हो द्यायला, चांगली देऊया ना.
अरे काय लग्नात घालायचे ती का लगीन लावायचे त्यांचे? सोन्याच्या लग्नात सासू दिवाणी असं काम झाले. टावेल द्यायचे का?
द्या द्या, अहो लागणार नाही ते देऊन टाका. द्या.
नव तू काय बघतोय या? कपडे बर की बघून काय टाकतोय?
हा भरतो ना, तुम्ही पहिले द्या तरी, सगळे सगळे द्या, मी भरतो.
काय त्या का पोरगी बघायला झालंय सारखं खालनं वरनं खालनं वरनं चेक करतोय. मला काय कळण झालंय तुझं?
पाहिजे ते सापडत नाही.
हा काय
नाही नाही, कपडे चांगली चांगली देऊन टाकू हो म्हटलं, द्या.
चांगली काय नवी देऊया का मग?
नाही नाही, जुनीच आहेत ना, ही जुनीच आहेत सगळी.
म्हणजे तो बुटन हाणीन मला. शिवायचं नावा दिसतोय फड्या, मग चांगली आहे का?
आता हे कोणी घालायचं? टोळीवाल्याची कंबर एवढीशी आणि बघा
अजून बघा, अजून बघा.
झाले.
हा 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 हा, फडे द्या.
अरे कशात दोन दोन पड?
अहो रात्री त्यांना डोक्याला वगैरे गुंडळायला लागते ना.
आता काय बघतोय, साडी नेसतो का काय?
नाही नाही हो, बघितला व्यवस्थित आहे का? आहे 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 आहे.
अरे टोळी तू जगा टोळीवाल्याची द्यायची का कुणाची ज्याला कपडे नाही ती घालायची द्यायची ती.
हो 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 हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग झालं.
एक पिशवी
हे ती घेतो का पिशवी?
नको, पिशवी नको, पिशवी नको, त्यांच्याकडे पिशवी असतात भरपूर. ते पोते घ्या. मला भरू लागता जरा. जरा हे पोते धरा तुम्ही, मी टाकतो कपडे यामध्ये.
बर. तुला का आम्ही तुला कामाला ठेवला का तू आम्हाला कामाला ठेवलं रे?
तसं नाही हो, पण या प्रवीण शेटच्या पॅन्टी फारच मोठ्या वाटतात हो. माणूस वरनं जाऊन.
म्हणा सांगत होतो तर टोळीवाल्याचे बसणार नाही, गरीबाचे बसणार नाही, त्या गरीबांच्या कमरा एवढ्या, ह्याचा कामरा आहे.
अरे हे गरीब नाही हो, हे फार श्रीमंत काम आहे. जाऊ दे चला, कुणाला होतील त्याला होतील.
वॉश कपडे घालणार आता ती.
यात पाहिजे होतं ते सापडलं नाही.
अय काय म्हणतोय?
नाही नाही, हे चांगले आहे पण देऊन टाकू, काय करायचे आपल्याला नाही का?
नव तुझं काय गणित चाललंय मला कळना झालंय रे.
अहो आणखी काय झाले आहे ना?
नाही काय नाही काय, तू ही कर. बर नाही ते संपली कपडे, सगळी कपडे नेऊन पुन्हा माझा करशील उन्हाळा.
अहो गरिबांना दान करायचे असते.
अरे दान पण त्यो माझा दान काढील, दानाला लावील मला त्यो. धर
अहो तुम्ही त्यांचं सगळं फाडत आणलंय, आता तुम्ही कशाचे दानाला लावता आणि काय? चला असू द्या, ठीक आहे,
हे बघ आपल्यात काय ठरलंय.
काही बोलायचं नाही आपल्याला, काय घेणं, संपला विषय.
हा संपला विषय. धर
जरा चल आता लागलीच कपडे देऊन टाकू.
तुला मदत करायची केली ना आता. हो चला ये ती.
चला चला, ओके, घ्या घ्या ना आता.
मीच मलाच लाव का मला.
ठीक आहे ठीक आहे, मी घेतो.
कपडे घालते काय करते, गोष्टी टाकली पाहिजे. बर चला
हो चला चला.
ओके. का झाले एकदाचा जायला जजा.
पण आता बापूराव तुम्हाला एक सांगतो,
बर
खरे सांगा, एखाद्या गरीबाला मदत केल्यावर कसे वाटले?
नाही नाही त्यांच्या चेहऱ्यावर लागा आनंद बघितल्यावर प्रसन्न वाटते. पण पण ही क्रेडिट सगळं तुला बरं का.
हो, thank you thank you.
लगा मस्त वाटलं, आनंद वाटला.
आहे का नाही? आणि बापूराव तुम्हाला सांगतो, कसं आहे, एखादी वस्तू आपल्याला वापरात येत नाही, परंतु ती एखाद्या गरीबाला खूप वापरात येते.
हो बरोबर आहे.
यामुळे आपलं तर नुकसान होत नाही, पण त्या गरीबाचा फायदा होतो.
नाही 100%.
माझा असा विचार आहे की एखाद्या वस्तूने जर एखाद्याचं चांगलं होणार असेल आणि आपलं काही नुकसान होत नसेल तर त्या वस्तू करण्याला देण्याला काय हरकत आहे सांगा.
नाही बरोबर आहे तुझं, खरंच बरोबर आहे बरं का.
शेवटी माणुसकी जपली पाहिजे हो.
100% 100%.
हे माझे विचार आहेत आणि असंच राहिलं पाहिजे माणसाने.
बरोबर आहे. खरं श्रीमंत माणसं नाही ना, हे विचार केला पाहिजे बरं का.
केलं पाहिजे, बरोबर आहे.
100%. बर चला आता जाऊया.
चला.
हा चहा पिऊया आणि जाऊया आपले उद्योग बघूया.
हो. हो.
कसा आला नाही? या या बाबा, या बसा बसा बसा.
काय एवढा फोन केला गडबडीनं? हा
काय नाही, पावसाचा विषय थोडं बघा आहे का परिणती तिथे?
प्रवीण आहे घरीच, जाऊया आता.
चालेल.
5 लाख रुपये द्यायला सांग तू, पण 5 लाखातलं 5,000 आपलं कमिशन असत.
नाही, नक्की ते का?
हा मी अगोदर काढून घेणार, मग 5 लाख तुला देणार.
हां, चालेल चालेल, काय नाही.
हा चालतंय, चला मग.
चा
हो पण आता दुकानात कोण थांबणार आहे?
म्हणलं फोन करू तुझे.
कर फोन आणि चल.
हॅलो, हां, दुकानात बस, मी आलो लगेच. हां ये.
हॅलो. हां, अहो ते मुद्दल नाही जमा केली, व्याज नाही भेटलं अजून. हां, नाही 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 नाही, 2च दिवसात आपल्याला आलं पाहिजे ती. बाकीचं मला काय सांगू नका. 2च दिवसात जमा आलं कोण बापू. हां, नाही नाही, ठेवा माणसाले जरा नंतर करतो. मला 2 दिवसात व्याज पाहिजे, मला बाकीचं सांगू नका. 2 दिवसात पैसे पोच करा. हां ठेवा. राजून दोघं या या राजू या.
ये.
बस बस. काय म्हणतोय? पाणी की राजूला बाप्पा. काय राजू मग कसं काय नाही केलंस?
काय नाही, सहज आलेलो.
होय, बोल काय म्हणतोय मग?
बोल.
काय नाही, त्याला 5 लाख रुपये लागायचे होते.
काय?
5 लाख.
राजूला 5 लाख?
हो, तुला काम होतं पण.
देवी आपला माणूस आहे काय.
नाही, माणूस आपला आहे, आपल्याला पण माहिती आहे, पण एक लक्षात ठेव, आता सकाळचं प्रकरण तू बघितलंस, कळलं का?
हो हो हो.
की पैसे घेऊन ना कबूल आले ती साहेब या डुप्लिकेट करून पैसे देऊ त्याला, काय पैसे देऊ त्याला, पण आता आपली प्रोसेस दुसरी आहे आता, लक्षात आलं का?
हो हो. हम्म, हम्म.
ह्याच्यावर त्याचं नाव बिव रजिस्टरला एक काम कर, ही नाही रजिस्टर, ओ CA Punekar, ते रजिस्टर ना पैशाचं कॅश नाही ना 5 लाख रुपये.
हा, 6 लाख आहे, यातील मोजून घ्या तुम्ही.
तुम्ही मोजले नाहीत का?
नाही, 6 लाख आहेत, त्यातले 1 लाख काढून घ्या आणि 5 लाख द्या त्यांना.
अहो, ते काय आणलंय तुम्ही? ते पॅड कशाला?
आता सांगतो, आपण लिहून घेतलंय, परंतु मुन्ना आणि मनोहरने ज्याप्रमाणे आपल्याला फसवलं त्याप्रमाणे परत फसवणूक होऊ नये, त्यांचा अंगठाही घ्या तुम्ही.
हा. हम्म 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 हम्म, त्यांचं आधार कार्ड
सही फसवू शकते, अंगठा फसवू शकत नाही.
हा, आधार कार्डला लिंक असतो ना अंगठा, बरोबर आहे, हुशार आहे पुणेकर तुम्ही.
हा,
1, 2, 3, 4, 5.
मी नाव लिहितो त्यांचे.
ही 1 लाख पुणेकरांच्या पैसे दे परत. 2, 3, 4. हे बघ राजू, तुला 5 लाख देतोय, काय 4 पैसे व्याजाचं कमी दे मला, लागलं तर अजून मागून घे, पण ती मुन्ना आणि मनोहर जर तुझ्या डोक्यात काय असेल तेच तर लय जड जाणारच आहे, पण तुला ते सोसायचं पण नाही.
नाही, तसं काय नाही. हम्म.
काय असेल तर आत्ताच क्लिअर कर, 4 पैसे कमी, मी आपला क्लिअर सांगतो तुला, कळलं का?
माहिती आहे मला मी.
आणि त्यांचं काय होईल तुला थोड्या दिवसात कळलंच, एवढं सोपं नाही पैसे बुडवायचं.
हे घ्या,
तिथं अंगठा घे, घ्या ते पुणेकर तुमच्या पद्धतीनं बघा काय आहे ते सगळं.
इथं सही करा, सही करा आधी, सही करा अंगठा.
आणि त्यांचे आधार कार्ड, आणि त्यांचे आधार कार्डचे एक झेरॉक्स घेऊन ठेवा आपल्याकडे.
हा, द्या तुम्ही पैसे आता.
पहिले पैसे तुझ्या सांगण्यावरूनच दिलेत, आताही तुझ्या सांगण्यावरूनच पैसे देतोय.
ए बाबा, काहीतरी काय लावू नको.
नाही का नाही, मी आहे ना, मी सांग
घ्या ते 5 लाख मोजून घे.
असं बरोबर आहे तुमचं.
बर.
चला, येऊ का मी?
काय थंड बिंड घे काय?
नको.
अरे घे थोडं.
काम होतं म्हणून.
थोडं घे. घे.
असं नको, काम आहे, जातो.
चालतं चालतं, ठीक आहे, ये.
चला.
सोडून ये त्याला, जा.
अंगठा घेणे खूप महत्वाचे होते.
अहो तुम्ही
फसवाफसवी होऊ शकते आणि त्याने फसवाफसवी.
तुम्ही हुशार आहे एवढं, उगीच तुम्हाला ठेवलंय का मग? असं आहे ना.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ दे.
फळ देतो रे ईश्वर, जैसे त्याचे कर्म.
काय चाललंय मुन्ना?
काय निवांत, तुझ्याकडेच. तुझं काय चाललंय?
चाललंय जरा गाडीची किरकोळ.
काय करतोय? दादांची गाडी आहे.
हो.
पर आपली त्या दिवशी भांडणं झाली तेव्हा काय प्रवीणची गाडी बीट पडली का नाही तुझी आणि त्याची काय?
अरे कशाला डोकं फिरवतोय मुन्ना? नाही आपली काय बाबा चर्चा बिर्चा, कशाला नाव त्याचं, त्याचे नाव गोष्टच काढू नको.
बरं ती जाऊ दे. तू राजाची गाडी घेतली का? तू त्याला सगळं सांगितलं का सविस्तर, लिकी टाकी कशी करायची, खोट्या सह्या कशा करायच्या, ते सगळं त्याला सांगितलेस का तू?
अरे मुन्ना, तू कशाला काळजी करतोय?
हा.
पण मी तिथे गेल्यावर कुणाला शंका येऊ नये म्हणून माझी आणि राजूची मोबाईलवर चर्चा झाली. मी त्याला मोबाईलवर सविस्तर सांगितलं, राजू तू बापूरावला हाताशी धर आणि प्रवीणकडं 5 लाख रुपये घे आणि आपण जी पद्धत वापरली ते खोट्या सह्या कर त्याच्यावर.
बर. ये हा.
विषय संपला आणि आपल्यात एक माणूस सामील करून घेतलाय.
कोण र?
काय लगा म्हणणार, तिसरा माणूस तुला माहित नाही. तिसरा माणूस म्हणजे राजू.
<laughs> हा.
आणि बर का, आजच्या आजच राजू बापूरावची गाठ घेणार आणि त्याच्याकडं काम करणार, त्याला हाताशी धरून काम करून घेणार त्याच्याकडं.
100% घेणार हा. तो जाणार 100% बापूरावला घेऊन आणि पैसे घेऊनच येणार.
जाणार आज.
चालतंय, जाऊ का मी?
हो चालतंय.
ओके. आता कोणाचा फोन आला? आले का सावकार? सावकाराचा फोन आलाय. ए मनोहर, हा बघ, नाम लिहान सायतान हजर रोख, त्याचा फोन आलाय सावकाराचा.
काय झालं?
आता तो थांबजा, बोलूया आपण एक मिनिट थांब. नुसतं ऐक काय म्हणतो, नुसतं ऐकायचं. हॅलो.
हॅलो मुन्ना, सावकार बोलतोय.
हा बोला की सावकार.
अरे काय झालं पैशाचं? पैसे कधी आणून देता तुम्ही?
कुठले पैसे सावकार? आम्ही पैसेच घेतले नाहीत तुमचे.
काय बोलताय?
पैसेच घेतले नाहीत तुमचे आम्ही.
एक काम कर आता तू, त्या मनोहरला घेऊन आपल्या फार्म हाऊसवर या दोघ जण.
हा
मी सांगतो तुम्हाला कुठलं पैसे घेतले कुठलं नाही ते दाखवतो तुम्हाला.
आलो लगेच, आलो लगेच आलो. तुम्ही आहे का फार्म हाऊसवर?
या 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 फार्म हाऊसवर या.
आलो. चल जाऊ, चल चल चल.
चल जाऊ दे, थोडं पुढं जाऊ दे.
1 लाख फक्त.
पुणेकर, तर मुन्नाला आत्ता फोन केलता मी, त्याला म्हटलं पैशाचं काय असेल ते मिटव.
हा प्रवीण शेठ. हा प्रवीण. हा हा
त्याला आत्ता इथं फार्म हाऊसला बोलवलंय मी, ते येतील आत्ता.
बर,
त्यांचं काय रजिस्टर कसा हिशेब आहे ते सगळा काढून ठेवा.
हो काढतो काढतो. आता ते पैसे देणार आणि तुम्ही घेणार,
हॅलो बापूराव, हा जेवढी वसुली झाली तेवढीच घेऊन ये आत्ता.
अवघड आहे.
ते मुन्नाला आणि मनोहरला फोन केलाय, त्यांना हिशेबाला बोलवलंय. लवकर ये परदेशी इथं, लवकर ये, वेळ लावू नको. हा ठीक, बघू आल्यावर काय करायचं ते.
बघूया तरी सावकार काय म्हणतोय. बरं मी काय म्हणतोय ते ऐक बर का.
हा
आता प्रवीण आपल्याशी वाद घालणार, बिहाच नाही.
बर, मी कशाला भेटतोय बा, आपलं काय ते वाकड करू शकत नाही.
हा तेव्हा आता वाद घालेल, भांडणं करेल, काय बी म्हणेल, तू भिऊ नको. आपण मी मस्त खंबीर आहे, भांडणाला आपण भीतोय तेव्हा काय होईल ते होईल एकदाच.
मी नाही भेट.
आता बोलवलंय म्हटल्यावर ते भांडणं करणारच. बघतो प्रवीण शेठ
कोण आहे
आहेत का? प्रवीण शेठ
प्रवीण शेठ? हेच का ते मुन्ना आणि मनोहर?
हा हेच हेच दोघं, थांबव त्यांना, आलोच मी.
बोला. प्रवीण शेठ कशाला बोललाय आम्हाला?
अरे ते पैशाचं काय झालं? तुम्ही मुद्दल पण नाही दिले अजून, व्याज पण नाही दिलं. जमा कोण करणार आणि कधी करणार ती तुम्ही?
अहो आम्ही घेतलंच नाही ती तर तुम्हाला सांगितलं नाही ते आम्ही.
काय डोक्यावर बिक्यावर पडला का?
हा
रजिस्टर मध्ये नोंद आहे, सीए त्यांना दाखवा रजिस्टर.
हो दाखवतो, या तुम्ही बसा जरा 2 मिनिटं. तुम्हाला सगळे कर्ज दिलेल्याच्या सह्या आहेत. अहो तुम्ही नाही कसे म्हणता?
दाखवा घ्या आम्हाला.
अहो नाही कसे म्हणता तुम्ही? तुम्हाला सह्या दाखवतो ना तुमच्या.
हे बाकीचे आहेत. हा, हे पहा, मनोहर परदेशी 5 लाख रुपये आणि मुन्ना पठाण 5 लाख रुपये. तारीख आणि सह्या हे दोन्ही आहे बघा. प्रवीण शेठ, तुम्ही बघा.
हे ना सह्या आहेत बघा ना, रजिस्टर बघा.
थांबा जरा 2 मिनिट, थांबा थांबा जरा 2 मिनिटं. ही नाव आमचे आहेत, पण ही सही तुम्ही सीए आहे ना?
हा हो.
एक मिनिट, माझ्या आधार कार्डवरती सही बघा आणि त्याच्यावरती सही बघा. त्या वेळेला आम्हाला फसवणूक चालली का आमची? बघा बरं.
अहो आमच्या या सह्याच नाहीत, खोट्या सह्या आहेत.
दिसले का? ही सही कुठं आहे? ही सही कुठं आहे?
थांबा 2 मिनिटं थांबा.
हा.
पैसे तुम्हाला बापूरावने दिलेत.
हम्म.
एकाच मिनिटात बापूराव येतोय, मग सगळं समोर होतंय. एकच मिनिट थांबा.
घ्या बोलून बापूरावला.
केलाय फोन मी, येईलच आता.
अहो, या सह्या नाही.
आलाच आलाच बापूराव आला. ए बापूराव, हे ह्यांना पैसे तुझ्या हातानं तू दिलेत, या सह्या तू घेतलेत, हे आता ना कबुलेले दिदी, काय करायचं ते बघ आता तू.
हो.
तुम्ही सह्या केले काय शानपण लावलाय?
अरे सही बघ की बापूराव, ती ही ही शाला सही बघ काय कुठले, ही सही बघ कुठले.
आधार कार्ड कशा सांगतोय? माझ्या समोर तुम्ही सह्या केले, त्यांच्या समोर केले काय?
असं कसं म्हणताय तुम्ही? बिनकामाचं आम्हाला हे करताय का? चल रे,
दोघांच्या समोर सह्या केली ते आमच्या तुम्ही काय
चल मनोहर, काय करायचे ते करा. तुम्हाला
अहो, इथे लिहिलंय म्हणल्यावर तुम्ही पैसे घेतलेले असणार, असं काय करता?
बर नाही घेतले ना?
घेतलेच नाहीत आम्ही पैसे,
आम्ही आजच नाही पैसे घेतले नाही.
नाही घेतले ना तुम्ही?
घेतलेच नाहीत पैसे, नाही घेतले.
नाही घेतले ना? निघा मग तुम्ही आता.
चल, काय करायचे ते करा तुम्हाला.
पर्याय माझ्याकडे भरपूर आहेत, ते तुम्हाला मी सांगतो काय करायचं ते, कळलं का?
चल उठ. चल मनोहर, मी आहे तुझ्यासोबत, चल चल.
गरीबालाच न मन मांधाय ते काढतो आता मी बरोबर, कळलं का?
अहो काय बापूराव हे?
नाही नाही नाही, तुम्ही आता काय बोलू नका, तुम्ही कोणीच मध्ये काय बोलू नका. त्यांच्या मस्ती मी उतरवतो बरोबर आता माझ्या पद्धतीनं असेल, समजलं का? की ठेव आता रजिस्टर, मला रजिस्टरची पण घेणं देणं नाही काय, मी बघतो आता काय करायचं त्यांचं. पैसे वसूल करायची ताकद आहे, त्याची पण ताकद आहे, वसूल करायची पण ताकद आहे.
सतीशराव, सतीशराव,
अरे साहेब तुम्ही, बरं झालं बरं झालं, या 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 बसा, या या या. बरं झालं साहेब तुम्ही आला ते, मी तुमच्याकडेच येणार होतो.
सतीशराव, दोन वेळा मी आलो तुमच्या घरी तुमची चौकशी करायला. कुठे गेलाल तुम्ही?
अहो साहेब, आता माझ्याकडे काही कामच राहिलं नाही, काय करायचं? दोन दिवस गेलो होतो पाहुण्यांच्या, सगळ्या पाहुण्यांच्या सगळ्यांच्या गाठी घेऊन आलो, सगळ्यांच्या चौकशी केली, पण कुठं काय त्या थांगपताच लागला नाही.
कसं आहे सतीशराव, चंदू तुमचा सक्का भाव आहे, पण विषय काय आहे, पैशाचा विषय आहे. कदाचित पैशाच्या लालसेपोटी तुम्ही तर काय त्याला.
अहो साहेब तुम्ही काय बोलताय, असं कसं शक्य आहे? चंदू माझा सक्का भाव आहे, पैशासाठी आम्ही असं कधी करू का सांगा बरं तुम्ही? हां
हे बघा सतीशराव, असे केसेस आम्ही रोज हाताळतो. आम्ही काही झालं तर आम्ही कायदेशीर नजरेचं बघणार तुमच्याकडे.
साहेब, तो माझा भाव आहे, तुम्ही असं कसं म्हणताय?
हे बघा सतीशराव, तुम्ही जरी त्यांचे भाऊ असला तरी आम्ही तुम्हाला संशयीच्या नजरेने बघणार, कळलं? आणि एकदा बाहेर गेला या पण इथून पुढं आम्हाला विचारल्याशिवाय गावाच्या बाहेर जायचं नाही, कारण संशयितामध्ये तुम्ही सुद्धा आहात. ठीक आहे, चला कदम.
पुणेकर
हा,
काय करतो?
काय बसलो हिशोब करत. तुमचा काय कार्यक्रम करून आलाय वाटतं?
ओके म्हणजे झालाय.
चांगलं आहे.
आणि काय का बरं काय सोय तुमच्या पुण्याच्या लोकांनी काय बरक्या बाबा पोरांच्या वाणी खेळत बसला आहे.
अहो नाही हो, मगाशी येताना बाहेर सापडली, ते आणून ठेवली. पण परवाचा विषय तुम्हाला कळाला का?
कसं?
मी आणि प्रवीण त्या घरी गेलो होतो, जुन्या घरी त्यांच्या रात्री.
बर. नाही नाही.
हो, तिथे गेलो, थोडा वेळ झोपल्यावर प्रवीणना ताण लागली म्हणून प्रवीण गेले पाणी घ्यायला.
हम्म हम्म हम्म
मी बाहेर झोपलो होतो. दार उघडला आणि प्रवीणने खूप मोठा आरडाओरडा केला हो.
काय?
त्यांना काहीतरी दिसले तिथे.
पिला असेल लय ती.
अहो नाही, मीही पळत गेलो ना पाहायला, आणि पाहिले तर काय, प्रवीण इतके भिले होते, घाम वगैरे आला हो त्यांना.
हो. हो.
आणि त्यांची ती परिस्थिती बघून मी पण भिलो.
काय बोलताय?
हा, आणि तिथून आम्ही पळून आलो ना घरी. तुम्ही झोपला होता, आम्ही इथे येऊन झोपलो पुन्हा.
हम्म. अरे नाही मला काय माहिती.
ती मुलगी एक छोटी दिसली त्यांना.
थोडा नाही थोडा.
अहो थोता नाही, मी पाहिलंय डोळ्यांनी माझ्या त्यांची परिस्थिती.
आला होय, हसते होय माझ्याकडे बघून. होय हसते का?
अहो नाही हो, ती बाहुली आहे, ती कशी हसेल?
वाटतं जसं मला हसलंय.
तुम्हाला पण आज जास्ती झालेली दिसते.
जमलं का?
हा, जमलंय म्हणूनच सांगतो. आता एक काम करा, वेळ पण खूप झालेली आहे, तुम्ही झोपा.
हम्म.
तुम्ही झोपणार आहे का थांबणार आहे थोडा वेळ अजून?
नाही आला घरी कशाला जातोय तिथं झोपा.
ठीक आहे, मी जातो, झोपतो मी पण जाऊन.
झोप. हा?
झोपतो मी पण जाऊन, तुम्ही झोपा. तुम्हाला झाली जास्त आता. मी रात्रभर कार्यक्रम करत बसणार.
झोप. ए हसतेस माझ्याकडे हसतेस? तू बी झोप, मी झोपतो.
उंदर कुठले मग काय पडलं? काय पडलं? हा? काय नाही बापरे, तिकडं कुठं? ते झोप येते कसं खाली खाली चल उड नाही. नाही तर अरे बाबा खेळत नाही काय झालं? कशी पडती ए अरे इथं खेळायला लागलो तिकडचं उठू नको.
काय आहे?